आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, Shri Siddhanath textile, Desing road, Yashwantnagar, Kavathemahankal.
नगराध्यक्ष रणजित घाडगे यांच्यासह तीन नगरसेवकांचा माजी खासदार संजय काका पाटील गटाला रामराम. नगराध्यक्ष रणजित घाडगे यांच्यासह तिघांचा मुंबईत भाजप प्रवेश निश्चित असल्याची चर्चा. कवठे महांकाळ शहरातील राजकारण वेगळ्या दिशेने जाताना दिसून येत असून कवठे महांकाळ नगरपंचायतीचे नगराध्यक्ष रणजित घाडगे यांच्यासह तीन नगरसेवक भाजपच्या एका नेत्याच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीच्या पार्टीमध्ये प्रवेश करण्यासाठी मुंबईला निघाले असल्याची चर्चा शहरात सुरू आहे. उद्या मुंबईमध्ये भाजपच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत नगराध्यक्ष व नगरसेवक यांचा प्रवेश असल्याची चर्चा सुरू आहे. यामुळे माजी खासदार संजय काका पाटील गटाला मोठा धक्का बसणार असल्याची राजकीय चर्चा जोरदार सुरू आहे. कवठे महांकाळ शहरातील नगरपंचायतीवर माजी खासदार संजय काका पाटील यांच्या गटाची सत्ता आहे. माजी खासदार संजय काका पाटील गटाचे मानले जाणारे रणजित घाडगे हे विद्यमान नगराध्यक्ष आहेत. नगरसेवकांच्या बैठकीत ठरल्याप्रमाणे त्यांचा राजीनामा होणे अपेक्षित होते. त्यानंतर दुसऱ्या नगरसेवकांना नगराध्यक्ष पदाची संधी दिली जाणार होती. नगराध्यक्ष रणजित घाडगे यांनी राजीनामा द्यावा यासाठी नगरसेवकांमधून दबाव आणला जात होता. यासाठी माजी खासदार संजय काका पाटील व युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांच्याकडे इच्छुक नगरसेवकांनी घाडगे यांनी राजीनामा द्यावा यासाठी पाठपुरावा सुरू केलेला होता. मात्र राजीनामा देण्यासाठी नगराध्यक्ष रणजित घाडगे राजी नसल्याने मोठा पेच प्रसंग निर्माण झालेला होता. नगराध्यक्ष रणजित घाडगे यांना गेल्या दोन दिवसांपासून माजी खासदार संजय काका पाटील संपर्क करीत होते, परंतु त्यांचा काल सोमवारी घाडगे यांचा फोन बंद लागला होता. शहरातील विविध विकास कामांची उद्घाटने झाल्यानंतर म्हणजे आज मंगळवारी राजीनामा रणजित घाडगे यांनी द्यावा असे निश्चित झाले होते. मात्र आज दुपारपासून रणजित घाडगे, ईश्वर वनखडे, संजय माने, सिंधुताई गावडे यांचा उद्या बुधवारी मुंबईमध्ये भाजपच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत प्रवेश होणार असल्याची चर्चा शहरात रंगलेली आहे. भाजपमध्ये प्रवेश करण्यासाठी चार पदाधिकारी मुंबईला निघालेले आहेत अशी देखील चर्चा आहे. मात्र प्रवेशाची चर्चा सत्य आहे की अफवा हे उद्या सकाळी बुधवारी स्पष्ट होईल.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, एम एस आयुर्वेद शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर शंभर टक्के उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव शून्य सहा अठ्ठ्याण्णव. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.